तर नवरात्री जवळ येत आहे, तर आम्ही आज चाललेलो आहोत आमच्या इकडे उल्हास नदीला शूट करायला. तिथेच एक शिवमंदिर आहे, तिथं आम्ही शूट करणार आहोत. तर नवरात्रीचा पहिला रंग आहे पांढरा, तर त्याच्यासाठी आज सर्व मुलींनी पांढरा ड्रेस वेअर केलेले आहेत. तर हे माझी जी स्टुडंट आहे श्रावस्ती, तिच्या मम्मीने स्टिच केलेले आहेत ड्रेस. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहे सगळ्यांचे ड्रेस. आम्ही याला जसे हवे होते तसे सगळ्यांचे आम्ही ड्रेस डिझाईन केलेले आहेत. मला खूप आवडले, कारण मला मुलींना खरं तर घागरे शिवायचे होते व्हाईट, पण म्हटलं नको, हे पण छान आहे. तर थोडंसं आयडिया लावून आम्ही असे त्यांचे ड्रेस डिझाईन केलेले आहेत. तर फायनली जिथे शिवमंदिर आहे तिथे आम्ही चाललो आहोत शूट करायला. तर दोन तीन शॉर्ट्स झाले आणि त्याच्यानंतर खूप वातावरण विचित्र झालं, कारण खूप ढग भरले आणि पाऊस चालू झाला जोरदार, की जसं मला शूट पाहिजे होतं तसं शूट करता आलं नाही. तुम्ही बघू शकताय. मग बाहेर शूट करायचं राहून गेलं, तर म्हटलं चला मंदिरातच शूट करू, पण मंदिरात देखील पाणी येत होतं. माझी एक स्टुडंट आहे आरोही, ती शूट करताना पडली देखील. खूप वाईट वाटत होतं, पण म्हटलं आता जाऊ दे, यांची सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि एवढं सगळं यांनी आलेले आहेत, तर त्यांचं शूट करते एकदाचं आणि घरी जाते. तुम्ही बघू शकता किती वातावरण खराब झालेलं आहे ते. खूप पाऊस येत होता जोरदार, पण मुलींना नंतर वेळ नाही आहे, कारण त्यांचे एक्झाम चालू होणार आहेत, म्हणून मग मी त्यांचं शूट आज कंप्लीट करून घेणार होते. ॲटलिस्ट म्हटलं एक गाणं तरी कंप्लीट करून घेऊ, नंतर मग बाकीचे गाणे करता येतील, कारण मुलींकडे फक्त सॅटर्डे आणि संडेच वेळ असतो. फायनल शूट कंप्लीट झालं आणि एका स्टुडंटची मम्मी तिला घ्यायला आली. तर वरती मेन रोड आहे, तिकडे मी तिला सोडवायला गेलेले आणि येताना पाहू शकता तुम्ही किती घसरण झालेली आहे ती. तर मला आता खूप टेन्शन येत होतं की माझं काय नाही, पण मुलींना काय झालं, पडल्या वगैरे तर उगाचच एकाचं दोन व्हायचं. तर नंतर मग सगळं मंदिराचे आम्ही गेट वगैरे खोललेले ते सर्व व्यवस्थित बंद केले, फॅन वगैरे बंद केले, लाईट्स वगैरे बंद केले आणि आम्ही तिथून निघालो. पाऊस थांबलेला होता तर रिक्षाही काय येत नव्हता, त्याच्यामुळे मग आम्ही चालत चालत जायचाच निर्णय घेतला आणि फायनली आम्ही तिथून निघालो. तर या असे जे ग्रीन कलरचे मॅट आहेत ते हात तिथे टाकलेले होते या जायच्या रस्त्यावरती, का ज जेणेकरून कोणी पाय घसरून पडू नये म्हणून. तर थोडंसं येताना सुकलेलं होतं तर काय वाटलं नाही, पण जाताना भीती वाटत होती, कारण छोटे छोट्या मुली होत्या माझ्याकडे. तर फायनली आम्ही सगळ्याजणी मेन रोडला पोहोचलो.
आणि जवळजवळ आम्हाला दोन ते अडीच घंटे लागले शूट करायला. आणि सगळेजण तुम्ही बघू शकताय, मस्त गप्पा मारत घरी निघालेलो आहोत आम्ही. आणि माझी बिचारी मोठी मुलगी एकटीच चाललेली आहे. मावशी, मी आणि माझ्या स्टुडंटची मम्मी आम्ही गप्पा मारतोय आणि त्या चौघीजणी पुढे गप्पा मारत चाललेल्या आहेत आणि माझी मुलगी एकटीच चाललेली आहे. असे सगळ्या रस्त्याने मज्जा करत आम्ही सगळेजणी फायनली घरी पोहोचलो. Bye, good day, take care.